तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. नेर जिल्हा परिषद गटात विविध विकास कामाचे उद्घाटन. धुळे तालुक्यातील नेर येथे जिल्हा परिषद गटात जिल्हा परिषद सदस्य सौ मनीषा शंकरराव खल्याने यांच्या हस्ते विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. कुंभारटेक परिसरात जिल्हा परिषदेच्या दलित सुधार योजनेअंतर्गत महिला शौचालय, जिल्हा क्रीडा विभागाच्या मार्फत व्यायामशाळा, नूरनगर येथे पेवर ब्लॉक, शिरदाणे येथे लघुसिंचन विभागामार्फत दगडी नाला बंधाऱ्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाने, मनीष जोशी, माजी सरपंच साहेबराव सोनवणे, सतीश बोडरे, कविता आखाडे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
या भागाचे ग्रामपंचायत सदस्य सौ कविताताई आखाडे आणि आमचे मित्र निर्मलभाऊ आखाडे यांच्या समवेत माजी पंचायत समितीचे सदस्य आदरणीय वसंत बापू देशमुख असतील, सुरेश नाना सोनवणे असतील, त्याचप्रमाणे वसंत बापू पांडुरंग सोनवणे असतील, अरुणाताई असतील, भरतभाऊ भैरमे स्वर्गवासी यांच्या पत्नी कल्पनाताई असतील, माजी उपसरपंच पंडाप्पा असतील, त्यांनी सतत माझ्याकडे मागणी केली होती की नेर गावामध्ये क्रीडा विभागाचं खूप मोठं लक्ष आहे आणि क्रीडा विभागाचं खूप मोठं योगदान या नेर गावासाठी आहे, कारण गाव आपलं मोठं आहे आणि अनेक तरुण आपले इकडे तिकडे नेहमी व्यायाम करताना दिसत आहेत. म्हणून सर्वप्रथम आम्ही आमचे मार्गदर्शक मनोजभाऊ जोशी यांनी तत्कालीन आमदार आदरणीय शरद पाटील सर यांच्या प्रयत्नाने जुनी जी व्यायामशाळा आहे, छत्रपती शिवाजी व्यायामशाळा, त्याच्यासाठी 5 लक्ष रुपये आणून ती दुरुस्ती करून घेतली. त्याच्यानंतर क्रीडा विभागाकडून नेरमध्ये फापड्याजवळ सेंट्रल बँकच्या समोर या आप्पा इकडे, तिथं क्रीडा विभागाने 7 लक्ष रुपये दिले आणि ग्रामपंचायतीने 14 वित्त आयोगातून 3 लक्ष असे 10 लक्ष रुपये किमतीची अद्ययावत व्यायामशाळा तिथं उभी केली. त्यानंतर आम्ही इथं थांबलो नाही, तरुणांची मागणी होती आम्हाला साहित्य पाहिजे म्हणून परत क्रीडा विभागाकडे प्रस्ताव दिला आणि सरपंच या नात्याने सगळे आमचे ग्रामपंचायतीचे गावचे सदस्य धर्माप्पा असतील, बापू माळी असेल, त्याचप्रमाणे संजूभाऊ असतील, नामदेवभाऊ असेल, सगळ्यांनी वेळोवेळी मागणी केली आणि मागणीच्या आधारावर आम्ही गावासाठी 7 लक्ष रुपये किमतीचं असे आधुनिक असे व्यायामाचे साहित्य आणले आणि त्याच्यातून छत्रपती व्यायामशाळेला, त्याचप्रमाणे महात्मा फुले व्यायामशाळेला आणि अजून एक दुसऱ्या व्यायामशाळेला असं आम्ही ते वितरण केलं. अशा पद्धतीनं त्यानंतर मग परत मागणी वाढली आणि इथं ज्या आपल्या चंदन टेकडीजवळ आजूबाजूचे आदिवासी, दलित, आपले सगळे तरुण, सगळ्या समाजाचे, जाती धर्माचे तरुण, मुस्लिम असतील सगळे तरुणसाठी हे सुद्धा गाव मोठं असल्यामुळे 8-10 किलोमीटर जाणं शक्य नाही म्हणून इथं मागणी होती आणि या अनुषंगाने क्रीडा विभागाच्या प्रयत्नाने आणि ग्रामपंचायतीच्या प्रयत्नाने ही व्यायामशाळा मंजूर झाली आणि याला 7 लक्ष रुपये आपल्या क्रीडा विभागाने दिलेले आहेत. याचं आज भूमिपूजन या गावाच्या या गटाच्या जिल्हा.